घनसावंगी तालुक्यात शेतकऱ्याचा उद्रेक, शेतकऱ्यांनी फेकला रोडवर कापूस. घनसावंगी तालुक्यात सततच्या पावसाने व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान झाले असून यामध्ये शेतकरी पूर्णपणे खचून गेला असून शेतकऱ्यांची आर्थिक बाजू सुद्धा बिघडली आहे. त्यामुळे शेतकरी सध्या चांगले संतप्त झाले दिसून येत असून शेतकरी सरकारवर जोरदार हल्ला करत आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहे. सततच्या पावसाने व शासनाने कोणत्याही शेतकऱ्याच्या पिकांना व मालांना भाव न दिल्याने शेतकरी आर्थिक संकटात आला असून त्यामुळे शेतकरी सध्या सरकारवर चांगला चिडलेला आहे. घनसावंगी येथील शेतकरी कृष्णा पांडुरंग सोमवारे यांनी आज आपल्या शेतातून कापूस वेचून आणून व्यापाऱ्याला विकत असताना त्या कापसाला भाव नसल्यामुळे त्यांनी संतप्त होऊन कापूस रोडवर फेकला आहे व आपल्या भावना व्यक्त करताना सरकारने कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्याला अनुदान दिले नाही. दिवाळीच्या अगोदर अनुदान देऊ म्हणाले, पण ते अनुदान अजूनपर्यंत मिळाले नाही. सरकार शेतकऱ्याची जाणून बुजून थट्टा करत आहे. सरकार शेतकऱ्याची मजा बघत आहे. आता आम्ही कसं जगायचं अशा भावनेने शेतकऱ्यांनी आपली सरकारवरची निराशा व्यक्त केली. ST Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.
अरे झटत मायला नाही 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 काही ना नाही काही. किती झाले?
काऊन कापूस काऊन फेकला?
काय उपयोग आहे का त्याचा? कापूस भाव आहे का त्याला? भिजला नाही हो, भिजला का नाही हो?
असं बरोबर आहे.
मला सांगा तुम्ही, भिजला का नाही हो?
हे सरकारवर राग आहे का हो?
सरकार नाही तर मग कोणाला राग धरा. मग दिवाळीच्या अगोदर देव तर म्हणले काही नाही, केळं घ्या. आमच्याकडे 1.5 एकर रान आहे, जास्त नाही, 1.5 एकर रान आहे आमच्याकडे.
हो ना,
त्याच्यामुळे फेकलं हो ना, कर्ज माफी ना ना काही. कोणार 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 जाळायचं?
बरोबर आहे,
भावकीर जाळायचं का भावकीर? त्याच्यामुळे फेकलं हे कापूस. 6,000 रुपये 6,500 रुपये काय होत? दूध जळतो का? गाडी लावली तर काही नाही होणार त्याला आता पाऊस पडल्यामुळं.
बरोबर बरोबर आहे,
यायला वर्षाने कोणावर काय करायचं? हे बच्ची भाऊ किती दिवस झाले झटत, याचा काही आहे का उपयोग? तुम्ही आम्हाला म्हणजे घाम आला काही आला नाही, काही ना नाही काही.
बरोबर.
त्याच्यामुळे रोडवर टाकून दिला. आता झटा काय झटाचं, शेतकरी मारल्यासारखे समजा.
शेतकरी मारले म्हणले तरी चालन.
बरोबर.
शेतकरी एकटा झोपतोय रोडवर, नाही टावर रोड जातो ह्या त्याच्या मायला हे कापूस काय आहे? काय नाही लोन ना काय पता. दिवाळीच्या आवल येतं बोनस, काय पेढ्या खावा का माणसं?
अनुदान.
अहो दिवाळीच्या आवल अनुदान येणार आहे, याचं काय आहे?
अनुदान.
आमच्याकडे काय लय मटर रान नाही, 1.5 एकर रान आहे आम्हाला.
बरोबर.
तुम्हाला सांगतो बरं का, 1.5 एकर रान आहे मला, 1.5 एकर. हे कापूस आणून वापरला, याला चिलगण चिलगण काय ते काडी आहे का कोणाकडे?
शिल.
त्याच्या मायला आहे. सरकार तर 100% आलेले ते बच्चे भाऊ चांगले झटालेले होते, त्याला दिले चॉकलेट.
एकच आला.